चला, आजच्या लेक्चरमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आहे. चला लवकर सर्वांनी फास्ट फास्ट लेक्चरला जॉईन व्हायचं आहे. चला बरं लवकर चला. तर तुमचं लेक्चर स्टार्ट झालेलं आहे. रेल्वेची जाहिरात आज पडलेली आहे, खूप मोठी जाहिरात तुमच्यासमोर आहे, बरोबर आहे. तर या जाहिरातीमध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल, तुम्हाला जी एसमध्ये जी केमध्ये चांगले मार्क घ्यायचे असतील तर हे लेक्चर तुमच्यासाठी आज आहे. तर बघा, Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपण जबरदस्त अशी लेक्चर सिरीज तुमच्यासाठी ऑलरेडी चालू केलेली आहे. ठीक आहे, तर या लेक्चर सिरीजच्या माध्यमातून आपण R R B group D परीक्षेसाठी मोफत सिरीज चालू केली आहे. आणि या लेक्चर सिरीजसाठी नाही म्हटलं तरी किती अर्ज किती जागा आहेत रे, तर अठ्ठावन्न हजार प्लस ह्या जागा तुमच्या आहेत. तर या जागेसाठी आपण विषय सामान्य ज्ञान म्हणजेच जी एस जी के साठी आपण भाग पाचवा म्हणजे पाचवं लेक्चर आजचा आपलं आहे. <clears throat> ठीक आहे, तर बघा इथून जर तुम्हाला सर्व लेक्चर बघायचे असतील तर Vijaypath Prabodhini या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला जायचं आहे. लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्हाला तिथं आपली प्लेलिस्ट दिसणार R R B G K किंवा चालू घडामोडीची. ठीक आहे, तर या लेक्चरच्या माध्यमातून आपण रेल्वे भरतीच्या ग्रुप डीच्या सर्व परीक्षा, एन टी पी सी असेल तसेच सर्व परीक्षेतील पी वाय क्यूंचा जबरदस्त अभ्यास करतोय. आपले मार्गदर्शक आहे sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे एस टी आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर हे लेक्चर आज प्रेझेंट करतो आहे. चला, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, परंतु प्रश्न चालू करण्याआधी सर्वांना काय करायचं असते तर सर्वांना लेक्चरला लाईक करून घ्यायचं असे असते. ज्यांनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काळ्या कलरचं बटन, लाल कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जी घंटी आहे, बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करायचं आहे. जे जे लेक्चरला आले त्यांनी कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी सुद्धा टाकून द्यायचा आहे. चला तर बघा, पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे, खालीलपैकी कशामध्ये विद्युत रोधक रोधकता सर्वाधिक आहे? तांबे, चांदी, लोह, नायक्रोम. ओके, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने द्यायचं आहे. ऑप्शन तुमच्यासमोर आहे नायक्रोम, लोखंड, चांदी आणि तांबे. कशामध्ये सर्वात जास्त रोधकता आहे? विद्युत रेझिस्टिव्हिटी म्हणतो आपण त्याला, रोधकता कशामध्ये सर्वात जास्त आहे? चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. भाग्यश्रीताई आलेल्या आहेत, <coughs> अनिताताई आलेल्या आहेत, आकाश आलेले आहेत, सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. ओके, सर्वांनी काय करायचं, लेक्चरची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना पाठवायची आणि त्यांना लेक्चरला यायचं आहे, आणायचं आहे. चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सर्वजण उत्तर याचं देत आहे की तांबे, तांब्याची विद्युत रोधकता म्हणजे इलेक्ट्रिक रेझिस्टिव्हिटी हे सर्वात जास्त आहे असं काही जणांचं म्हणणं आहे, परंतु ते चुकलेलं उत्तर आहे. याचं उत्तर आहे नायक्रोम. नायक्रोम हे असं मटेरियल आहे, असं प्रोडक्ट आहे की ज्याची रोधकता ही सर्वाधिक आहे. ठीक आहे, चला <coughs> प्रश्न क्रमांक दोन तुमच्यासमोर ठेवतोय. एखादी वस्तू बहिर्वक्र भिंगाच्या मुख्य अक्षावर म्हणजे एफ वन आणि टू एफ वन मधील एका बिंदूवर ठेवली जाते, त्याची तयार झालेली प्रतिमा रिकामी जागा आहे. या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. वास्तविक आणि विस्तारित ऑप्शन क्रमांक दोन, आभासी आणि विस्तारित ऑप्शन क्रमांक तीन, आभासी आणि समान आकाराचे ऑप्शन क्रमांक चार तुमच्यासमोर आहे, वास्तविक आणि समान आकाराचे. अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये नेहमी विचारले जातात आणि आज तर याची तब्बल अठ्ठावन्न हजार पदांची जाहिरात पडलेली आहे. या जाहिरातीसाठीच हा अट्टहास आहे की आपले मराठी म्हणजे महाराष्ट्रातील विद्यार्थी लागायला पाहिजे, त्यासाठीच आम्ही हे प्रश्न तुमच्यासाठी घेतोय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो वास्तविक आणि विस्तारित हीच ती प्रतिमा तिथे असणार आहे. प्रश्न क्रमांक तीन तुमच्यासमोर ठेवतोय. बघा, असे प्रश्न सुद्धा तुम्हाला विचारतात की विधानं दिले जातात, ते विधानं योग्य की अयोग्य, <coughs> बरोबर आहे. बघा, विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या सरळ वाहकामुळे चुंबकीय क्षेत्राविषयी खालील विचार विधाने विचारात घ्या. ओके, बघा, वायरपासून आर अंतरावर असलेले चुंबकीय क्षेत्र एका के केंद्रित वर्तुळाच्या स्वरूपात असते. त्याच्यानंतर वाहकापासूनचे अंतर जसे जसे वाढते तसे तसे केंद्रित वर्तुळाची त्रिज्या वाढते. वरीलपैकी कोणते विधान योग्य आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. जर तुम्ही आठवी नववी दहावीच्या सायन्सचा अभ्यास करत असाल तर हेच प्रश्न तुम्हाला कशामध्ये येत असतात, परीक्षेमध्ये येत असतात आर आर बीच्या जी केमध्ये. तर बघा, हे वाक्य जे आहे हे अगदी बरोबर आहे, बरोबर आहे, आणि दुसरं वाक्य सुद्धा अगदी बरोबर आहे. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक एक, ए आणि बी दोन्हीही बरोबर आहेत. राईट, ए आणि बी दोन्हीही बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक चार तुमच्यासमोर ठेवतोय. जेव्हा लेड म्हणजेच शिसे, नायट्रेट आणि पोटॅशियम आयोडाईडचे द्रावण एकत्रित मिसळले जातात तेव्हा खालीलपैकी निरीक्षण सत्य असेल. म्हणजे तुम्हाला ऑब्झर्वेशन ट्रू आहे की फॉल्स आहे हे तिथं निवडायचं आहे. तुम्हाला ऑब्झर्वेशन इथं निवडायचं आहे, ट्रू की फॉल्स, <coughs> बरोबर आहे. <coughs> ट्रू आहे का असं विचारलं, <coughs> सॉरी. पोटॅशियम नायट्रेटचा पांढरा अवक्षेप तयार होईल, लेड आयोडाईडचा पिवळा अवक्षेप तयार होईल, कोणतीही अभिक्रिया म्हणजे रिॲक्शन घडणार नाही, लेड आयोडाईडचा पांढरा अवक्षेप तयार होईल. याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. <coughs> चला, चांगल्या पद्धतीने तुम्ही उत्तरं देतायत, त्यामुळे सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि सर्वांचं खूप खूप अभिनंदन. त्यामुळे प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने द्यायचं आहे. चला, ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, फास्ट फास्ट प्रश्नाची उत्तरं द्या. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर जर काढायचं म्हटलं तर ऑप्शन क्रमांक दोन लेड आयोडाईडचा पिवळा अवक्षेप तिथं तयार होऊ शकतो किंबहुना तयार होतो, राईट. प्रश्न क्रमांक पाच <coughs> बघा, तीस सेंटीमीटर अंतरावर फोर पॉईंट झिरो डी क्षमतेच्या भिंगाच्या मुख्य अक्षावर एखादी वस्तू ठेवल्यास तयार होणारी प्रतिमा रिकामी जागा किंवा तयार होणारी प्रतिमा असेल. आभासी आणि सरळ, आभासी आणि उलटी, वास्तविक आणि उलटी, वास्तविक आणि सरळ, कुठल्या प्रकारची ती प्रतिमा असायला पाहिजे? या प्रश्नाचं उत्तर आहे नंबर तीन, वास्तविक आणि उलटी. ओके, प्रश्न क्रमांक सहा तुमच्यासमोर ठेवतोय. सरासरी निश्चित <coughs> सरासरी निश्चित किंमत वक्राचा नियमित आकार कोणता? सरासरी निश्चित किंमत वक्राचा आकार तुम्हाला विचारलाय, शेप तुम्हाला इथे विचारलेला आहे. उलट व्ही आकार, क्षितिज रेषा, लंब अपास्त, यू आकार, कुठला असतो वक्राचा नियमित आकार, सरासरी निश्चित किंमत वक्राचा? ओके, असं तुम्हाला इथे विचारलेलं आहे. <coughs> चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर याचा आकार असतो लंब अपास्त, लंब अपास्त. ओके, चा आकार तिथं असतो. <coughs> प्रश्न क्रमांक सात घेण्याआधी पुस्तकाची थोडीशी ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्डसाठी आपण R R B special group D हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. एकशे वीस प्रश्न पत्रिकांचा संच हा आहे आणि या अठ्ठावन्न हजार जागेंसाठी होणारी जी भरती आहे त्यासाठी अत्यंत उपयुक्त असा हा प्रश्नसंच आहे. मागील वर्षी झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेतून असणारं असं एकमेव दर्जेदार पुस्तक आहे. एकशे वीस प्रश्नपत्रिकांचा संच आणि विशेष म्हणजे गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित हा दिलेला आहे. प्रकाशन आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे, लेखक आहे Vikas Sindalkar sir, Sachin Kurund sir, Pawan Deshpande sir. हे पुस्तक जर तुम्हाला मागवायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या कॉन्टॅक्ट नंबरवरती व्हॉट्सअप तुम्हाला करायचं आहे. तुमच्या घरपोच पुस्तक इथं पोहोचून जाणार आहे. प्रश्न क्रमांक आठ तुमच्यासमोर घेतोय. रिकामी जागा, रिकामी जागा हे मोठ्या भूभागाच्या रिकामी जागा हे मोठ्या भू भूभागाच्या केंद्रस्थानी असलेले हवामान असते, जे तापमानाच्या मोठ्या वार्षिक श्रेणीद्वारे प्रस्पित प्रस्पित केले जाते. यामुळे बहुधा उन्हाळ्यात पर्जन्यवृष्टी होते. <coughs> तापमान हवामान तीव्र हवामान, सागरी हवामान, महाद्वीप हवामान. कुठलं असं शब्द असेल की तो इथं सूट बसणार आहे की ज्याच्यामुळे हिवाळ्या पावसाळ्या उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये सुद्धा पावसाळा तयार होतो, उन्हाळ्यामध्ये सुद्धा पर्जन्यवृष्टी येते. तर याचं उत्तर आहे महाद्वीपीय तापमान किंवा महाद्वीपीय हवामान हे इथं कारणीभूत आहे. <coughs> प्रश्न क्रमांक नऊ, उत्पादन खर्चामध्ये खालीलपैकी कोणता वरकड खर्च आहे? उत्पादन खर्चामध्ये खालीलपैकी कोणता असा वरकड त्या प्रकारचा तिथं खर्च आहे? कुठला असा वरकड खर्च आहे तो तुम्हाला निवडायचा आहे. रंध्राद्वारे शोषलेला ऑक्सिजन मुळापर्यंत पोहोचतो, जमिनीत असलेल्या पाण्यापासून, मातीच्या कणांमधील हवेच्या पोकळीतून, मुळांना ऑक्सिजनची गरज नसते. कुठला याचा ऑप्शन तुमचा येईल सांगा. <coughs> मुळांना ऑक्सिजनची गरज नसते हा वरकड खर्च तुमचा आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक दहा, <clears throat> आपण वैयक्तिक पातळीवर काही पद्धतीचा अवलंब करून कचऱ्याचे उत्पादन कमी करण्यास मदत करू शकतो. खालीलपैकी कशामुळे कचऱ्यात वाढ होईल हे तुम्हाला सांगायचं आहे. आता कचरा जो टाकतात स्त्रिया, आता प्रत्येक घरामध्ये स्त्रिया आहेत, माझ्यासुद्धा घरामध्ये स्त्रिया आहे, तर त्यांना कचरा जमा करण्याचं काम असते. ओला कचरा वेगळा, कोरडा कचरा वेगळा. या कचऱ्यामध्ये कशामुळे कचऱ्यामध्ये वाढ होऊ शकते हे तुम्हाला इथं स्पष्ट करायचं आहे. तर बघा, रिकामे डबे आणि बाटल्या पुन्हा वापरणे याच्यामुळे कचऱ्यात वाढ होईल का? खरेदीसाठी कापडी किंवा तागाच्या पिशव्या वापरणे याच्यामुळे कचऱ्यामध्ये वाढ होईल का? वापरलेल्या वस्तू दान करणे याच्यामुळे कचऱ्यामध्ये वाढ होईल का? Tiffin foil, plastic wraps, paper towel आणि प्लास्टिक झीप बॅग वापरणे कशामुळे कचऱ्यामध्ये वाढ होऊ शकते याचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तर बघा, हे उत्तर आहे चार क्रमांकाचं. टिफिन फॉईल जर तुम्ही वापरत असाल तर कपड्यामध्ये कचऱ्यामध्ये वाढ होईल. प्लास्टिक रॅप वापरत असाल तर कचऱ्यामध्ये वाढ होईल. पेपर टॉवेल आणि प्लास्टिक झीप वापरत असाल तर कचऱ्यामध्ये नक्कीच वाढ होणार. तर ह्या गोष्टी वापरणं टाळा. तुम्ही भाजीपाला आणायला गेले तर प्लास्टिकच्या पिशव्या मागू नका. काही महिला प्लास्टिकच्या पिशव्या मागतात, हे चुकीचं आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक अकरा तुमच्यासमोर ठेवतोय. भारतीय पथकर कायदा, भारतीय पथकर कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला? <coughs> अकरा क्रमांकाचा प्रश्न आहे, हा इथं रिपीट झालेला आहे. भारतीय पथकर कायदा कोणत्या वर्षी मंजूर झाला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं द्यायचं आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक अठराशे चौसष्ट, ऑप्शन क्रमांक दोन अठराशे एकसष्ट, ऑप्शन क्रमांक तीन अठराशे त्रेपन्न, ऑप्शन क्रमांक चार अठराशे एक्कावन्न.
पथकर कायदा कोणत्या वर्षी मंजूर झालेला आहे? <coughs> या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. <coughs> तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, अठराशे एकसष्ट साली हा कायदा मंजूर झालेला आहे. वनस्पतींमुळे वनस्पतींची मुळे ऑक्सिजन वनस्पतींची मुळे ऑक्सिजन कोठून घेतात? ॲक्च्युली तो प्रश्न घेतला होता याच्या आधी, जो नऊ नंबरचा आठ नंबरचा होता, त्याचे ऑप्शनच चुकलेले होते, त्यामुळे तो प्रश्नच बाद करून टाका. वनस्पतीमुळे ऑक्सिजन वनस्पतींची मुळे ऑक्सिजन कुठून घेतात? वनस्पती असतात त्याची जे रूट्स असतात ते ऑक्सिजन कुठून घेतात असं विचारलंय. रंध्राद्वारे शोषलेला ऑक्सिजन मुळांपर्यंत पोहोचतो. जमिनीत असलेल्या पाण्यापासून, मातीच्या कणामधील हवेच्या पोकळीतून मुळांना ऑक्सिजनची गरज नसते. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर उत्तर आहे तीन, मातीच्या कणांमधील हवेच्या पोकळीतून. म्हणजे सरळ सरळ कुठलंही प्लांट कुठलंही प्लांट हा ऑक्सिजन घेत असेल तर हा कुठून घेतो? तर हा घेतो नेहमी सॉइलमधून. हे याचं उत्तर आहे. नेहमी सॉइलमधूनच तो ऑक्सिजन घेत असतात, राईट. प्रश्न क्रमांक तेरा, चुंबकीय क्षेत्रामध्ये ठेवलेल्या विद्युत प्रवाह वाहून नेणाऱ्या सरळ वाहकांवर कार्य करणाऱ्या बलाबद्दल खालील विधाने विचारात घ्या. बलाची दिशा वाहकामधील विद्युत प्रवाहाच्या दिशेवर अवलंबून नसते. वाहक ज्या चुंबकीय क्षेत्रामध्ये आहे त्या दिशेवर बलाची दिशा अवलंबून असते. वरीलपैकी योग्य विधान तुम्हाला इथे निवडायचं आहे. सिंपल आहे. ऑप्शन क्रमांक बी हे फक्त बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक ए हे चुकलेलं आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक चौदा, खालील विधाने अगेन विचारात घ्या, योग्य उत्तर निवडा. प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये पाण्याने ओले केल्यावर कठीण वस्तुमान तयार होण्याचा अतिशय उल्लेखनीय गुणधर्म आहे. त्याच्यानंतर ऑप्शन क्रमांक दोन, ऑप्शन क्रमांक दोन हे पहिलं तर बरोबर आहेच बरं, पहिलं तर बरोबर आहेच. प्लास्टर ऑफ पॅरिस हे पाण्यानं ओलं झालं तर कठीण होते, हार्ड होते. सिंपल हा गुणधर्म आहे, म्हणजे ऑप्शन हे बरोबर आहे पहिलं. ऑप्शन क्रमांक दोन विचारलाय, प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर रसायनशास्त्राच्या प्रयोगशाळेमध्ये यंत्रामध्ये जेथे हवाबंद व्यवस्था आवश्यक असते त्या तेथे हवेतील अंतर बंद करण्यासाठी केला जातो. यस, तुम्ही प्लास्टर ऑफ पॅरिसला हवा बंद करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. त्यामुळे याचं उत्तर येईल दोन्ही विधाने योग्य आहेत, ऑप्शन क्रमांक तीन. चला प्रश्न क्रमांक पंधरा तुमच्या समोर घेतोय. भारतात <coughs> साग, साल आणि शिसम या प्रजातींमध्ये कोणत्या वनस्पतींचे वर्चस्व आहे? बघा साग सुद्धा खूप महत्वाचा आहे. ओके, साग सुद्धा खूप महाग आहे, खूप महत्वाचा आहे. त्याच्यानंतर साल हे जे वृक्ष आहे हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर तुमचं शिसम हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. परंतु या प्रजातींमध्ये सर्वात जास्त वर्चस्व कशाचं आहे? ओके, तर उष्णकटिबंधीय काटेरी वने आणि झुडपे, उष्णकटिबंधीय पानझडी वने, कांदळ वने, उष्णकटिबंधीय सदाहरित वने या जंगलामध्ये तुम्हाला म्हणजे ह्या झाडांचं या जंगलांमध्ये क कुठल्या वनस्पती कुठल्या जंगलांमध्ये या वनस्पतींचं वर्चस्व आहे असं तुम्हाला इथं विचारलेलं आहे. तर न नक्कीच उष्णकटिबंधीय पानझडी वने जी असतात ती या प्रकारची असतात. म्हणजे साग हे उष्णकटिबंधीय पानझडी आहे, सालसुद्धा, शिसमसुद्धा. ठीक आहे, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. सदाहरित नाही रे बाबा अण्णा. तर अशा प्रकारे Vijaypath Prabodhini यांना आपण खूप मोठ्या प्रकारे खूप खूप धन्यवाद देऊयात आणि आणि sachin kurund sir यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद देऊयात. तुम्हाला sachin kurund सरांची पुस्तकं मागवायची असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचे, तुम्हाला घरपोच पुस्तकं येऊन जातील. रोज रात्री आठ पी एम वाजता आपण तुमचं मोफत रेल्वेच्या आर आर बीसाठी पंधरा प्रश्नांचं एक लेक्चर लाईव्ह घेत असतो, ते डेली आपण घेत राहूयात. आज फक्त साडेआठ वाजता घेतलं, उद्यापासून परत आठ वाजता तुमचं लेक्चर राहील. व्हिडिओ आजचा आवडला असेल तर नक्कीच सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी केलं आहे त्यांनी अशा बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात पुन्हा एकदा उद्या रात्री आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री. आजच जाहिरात आलेली आहे, फॉर्म भरून टाका. R R B group D अठ्ठावन्न हजार जागा आहेत. चलो, बाय बाय, टाटा.